प्रीतमजी लालगुड यांचं शुभागमन झालंय. भीमसेनजी पवार उपस्थित होत आहेत. अण्णांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी खेड तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं खेड तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे. आज प्राथमिक स्वरूपात 5 विद्यार्थ्यांना शालेय वाटप अण्णांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. 200 विद्यार्थ्यांना शालेय वाटप करण्यात येणार आहे. अण्णांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी आंबेठाण वराळा युद्धकारी सोसायटीचे चेअरमन आणि सकाळचे पत्रकार रुपेश भाऊ बुट्टेवाडलांचं शुभागमन होत आहे. सरपंच मल्हारी शिवेकर उपस्थित होत आहेत. आपलंही मनापासून स्वागत. सन्माननीय महाबाळशे डुब्यांचं शुभागमन होत आहे. पीडीसी बँकेचे दौंडकर साहेबांचं शुभागमन होत आहे. पुनीतजी जाधवांचं शुभागमन झालंय. आपलंही मनापासून स्वागत. खेड तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं खेड तालुक्यातील गरजू 200 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. दादा बोरकर उपस्थित होत आहेत. सन्माननीय पत्रकार एकनाथजी साडवर उपस्थित होत आहेत. चेअरमन आणि सकाळचे पत्रकार रुपेश भाऊ बोटे पाटील उपस्थित होत आहेत. सन्माननीय पत्रकार राजूजी लोटे साहेबांचं शुभागमन होत आहे. आपलंही मनापासून स्वागत. सन्माननीय पत्रकार सोनवणे साहेबांचं शुभागमन होत आहे. आपलंही मनापासून स्वागत.
अण्णांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी रेटवडी अधिकारी सोसायटीचे उपस्थित झाला, सर्वांचं मनापासून स्वागत. सन्माननीय रामदास शेठ पवार उपस्थित आहेत, आपलाही मनापासून सहर्ष स्वागत. अण्णांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी ज्यांचं शुभागमन होत आहे, खेड तालुका शिक्षक संघाचे पदाधिकारी सन्माननीय शिक्षक नेते विठ्ठलराव तांब्यांचं शुभागमन होत आहे. सन्माननीय नितीनजी वाळूज, आपणास विनंती, स्टेजवरती एक फॅन लावा. सन्मान झालाय, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. सिस्टीम थोडा आवाज द्या. Hello hello check hello. सन्माननीय गणराज केटरचे सर्वे सर्वा आणि तिन्हेवाडी नगरीचे उद्योगपती सन्माननीय अण्णांना सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी विकास उगल्यांचं शुभागमन होत आहे. आपलंही आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत. राजीवनगर सहकारी बँकेचे माजी चेअरमन आदरणीय धनंजयराव कहाणे उपस्थित झाला, आपलंही मनापासून स्वागत. अण्णांना वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी तालुक्यात प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे संचालक, बाजार समितीचे माजी सभापती आणि जिल्हा परिषदेचे कार्यक्षम माजी सदस्य सन्माननीय अरुण शेठ चांभारे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. आपलंही मनापासून सहर्ष स्वागत केलं जात आहे.
खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्या 29 मे हा वाढदिवस साजरा ह्या ठिकाणी खेड तालुक्याच्या वतीनं एकदम आनंदानं थाटामाटानं साजरा होतो आहे. आणि खऱ्या अर्थानं तालुक्याचा जो विकास केला, कायापालट केला गेले अण्णांनी, सर्वसामान्य सर्व समाजाबरोबर राहून खऱ्या अर्थानं तालुक्याला एक चांगल्या प्रकारची दिशा द्यायचं काम केलं आणि एक तालुका विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी पुढं नेलेलं आहे. आणि आज तुम्हाला माहिती आहे, आजही माजी आमदार असतानासुद्धा जो पहिल्या मागच्या 10 वर्षात तो 15 वर्षात जो लोकांचा येण्याचा ओघ होतो तो आजही आहे आणि प्रत्येक माणसाचा प्रश्न सोडायचं काम अण्णांनी आजही केलेले आहे. आजही अण्णांच्या बंगल्यावरती ऑफिसमध्ये हजारो लोकांचं ह्या ठिकाणी कामानिमित्त येतात आणि प्रत्येकाची कामं अण्णा ह्या ठिकाणी करत असतात. आणि खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्यासारखाच आमदार पुन्हा झाला असता तर झाले असते तर ह्या तालुक्याचा अजून कायापालट झाला असता. तरी पण देर आहे अंधेर नाही. आजही लोक अण्णांच्या पाठीमागे, लोकांच्या ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त लोकांनी आता पुढच्या काळामध्ये करावेत आणि खऱ्या अर्थानं तालुक्याला आमदार दिलीप शेठ मोहितेच पाटील या ठिकाणी पाहिजेत अशा तालुक्याचा आता लोकांना कळून चुकलेलं आहे. म्हणून मी आज अण्णांच्या वाढदिवसानिमित्त खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, पुणे जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं आणि खेड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं आणि पंचायत समितीच्या वतीनं मी अण्णांना त्यांच्या पुढच्या भावी आयुष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व पुन्हा तालुक्याला लाभो, अनेक विकासाचे कामं हो आणि खऱ्या अर्थानं त्यांना तालुक्यामध्ये समाजसेवा करण्याची संधी मिळो अशा खेड तालुक्याच्या वतीनं अण्णांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.